कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
विश्वगामी पत्रकार संघाची अहिल्यानगर शहरातील सर्किट हाऊस येथे राज्याचे संघटक आणि ज्येष्ठ नेते नामदेवराव चांदणे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत विश्वगामी पत्रकार संघाच्या विविध पदाधिकाऱ्यांची निवड केली गेली आहे. अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्षपदी अनिल गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे, तर महिला जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी अलका बोरुडे यांच्याकडे दिली गेली आहे. जामखेड, शेवगाव, पाथर्डी नगर आणि जिल्ह्यातील इतर विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडीही या बैठकीत झाल्यात.
आज अहिल्यानगर येथे सर्किट हाऊसला आज विश्वगामी पत्रकार संघाच्या वतीनं अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा झालेली आहे. या बैठकीमध्ये अनेकांना नियुक्तीपत्र देऊन हा विश्वगामी पत्रकार संघाने कार्य कसं करायचं, या पत्रकार संघाने संघाला मोटिवेशन दिले गेलेलं आहे आणि या पत्रकार संघाच्या माध्यमातून हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून हा पत्रकार विश्वगामी संघाचा पत्रकार प्रेरित झालेला आहे. या संघामध्ये अनेक महिला, अनेक पुरुष यांनी विविध पदं घेऊन आपल्या कार्याचा पदभार सांभाळलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या प्रसंगी नानासाहेब जगताप असतील, भगवानराव गोरखे असतील, चांदणे मामा असतील, अलकाताई बोरुडे असतील, स्वातीताई अशा विविध अनेक जाधव सर आहेत, शिंदे सर आहेत, पिनू भोसले आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अतिशय खेळीमेळीनं पार पडलेला आहे आणि सर्वांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन अतिशय आनंदी कार्यक्रम झाला म्हणून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे.
विश्वगामी पत्रकार संघटना आणि या संघटनेचे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चांगल्या पद्धतीने मिटिंग झाली आणि आजच्या या मिटिंगमध्ये जिल्हाध्यक्ष आणि काही पदाधिकारी, महिला जिल्हाध्यक्ष आणि काही पदाधिकारी यांची खेळीमेळीच्या वातावरणामध्ये निवड झाली. त्यांना सहखुशीने या संघटनेमध्ये काम करण्याची त्यांनी बी इच्छा व्यक्त केली आणि या संघटनेमध्ये त्यांना पद म्हणून जे महाराष्ट्र कमिटीवर जे काही पदाधिकारी आहोत त्या पदाधिकाऱ्यांनी, जिल्हाध्यक्षांनी सगळ्यांची निवड केली आणि त्या निवडीचे पत्र त्यांनी आज स्वीकारलेलं आहे.
या संघटना, पत्रकार संघटना म्हणजे एक फार मोठा पत्रकार हा चौथा स्तंभ आपण समजला जातो, त्याच पद्धतीने आपण सर्वांनी काम करावं. सर्वांना अशा सर्वांनी सूचना दिल्या आणि त्या सूचनेप्रमाणे सर्वजण काम करतील. उद्या सर्व ज्यांना ज्यांना आपण माहिती दिलेली आहे असे सर्व कार्यकर्त्यांनी उद्या मुंबई येथे आपला पत्रकार संघटनेची एक बैठक आणि मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी सर्वजण जाणार आहोत. आझाद मैदानावर आपण सर्वजण अगोदर जमा होऊन नंतर तिथून पुढं आपण सर्वजण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटून आपले काही अडीअडचणी असतील, काही जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काही अन्याय झालेले असतील, त्याचे तालुका पातळीवरले काही अन्याय झाले असतील, असे सर्वांचे आपण तिथं माहिती देऊन महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत आणि ती माहिती देणार आहोत. तेव्हा इथून पुढं सर्व पदाधिकाऱ्यांनी अशा संघटनेमध्ये सर्वांनी आपण एक जीवाने एक दिलाने सर्वांनी काम करावं असे मी सर्वांना विनंती करतो.
नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार राज्याचे संपर्क प्रमुख भगवानराव गोरखे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष नानासाहेब जगताप यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि I D card देऊन केला गेला. यावेळी प्रदेश कार्याध्यक्ष संजय वाल्हेकर आणि महाराष्ट्र संघटक संदीप कापडे यांनी नूतन पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. तर नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी आपल्या निवडीनंतर उपस्थितांचे आभार मानलेत. संघटनेच्या वाढीसाठी जोमानं काम करण्याची आणि मिळालेल्या पदाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याची भावना त्यांनी बोलून दाखवली.
राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल मी महाराष्ट्राचे जेवढे पदाधिकारी आहे सगळ्यांचे मी आभार मानतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. आता इथून पुढं जिल्ह्याचं जे काही काम असेल, सामाजिक समस्या असतील, लोकांच्या अडचणी असतील, इथून सगळं इथून पुढच्या ज्या काही बऱ्याचशा समस्या समस्याला तोंड द्या आम्हाला तोंड द्यावं लागणार आहे. जेवढ्या जिल्ह्याचं स स संघटना आहे, संघटना घेऊन चालायचं काम मी पूर्ण परिपूर्ण करीन.
विश्वगामी संघमध्ये माझी जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी मान्यवरांचे आभार मानते आणि यापुढे महिलांसाठी अन्यायाविरोधामध्ये लढा लढण्याची मी प्रयत्न करीन आणि करत राहणार.
संघटनेची अहिल्यानगर गेट हाऊसला आज बैठक चांगल्या प्रकारची पार पडलेली आहे. विश्वगामी पत्रसंघ म्हणजे अन्याय अत्याचार विरुद्ध लढ लढणारी ही एक पत्रकार संघटना आहे. पत्रकार संघटना हा चौथा आधारस्तंभ असतो आणि आधारस्तंभाच्या आधारे आम्ही नगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगरमध्ये जो अन्याय अत्याचार कुठेही जरी झाला तर आम्ही प्रत्येकजण त्या ठिकाणी जाऊन अन्याय अत्याचार विरुद्ध वाचा फोडून आम्ही अन्यायग्रस्त लोकांना न्याय मिळवून देण्याचे काम करू. आणि इथून पुढं आजी जिल्हाध्यक्ष गायकवाड साहेब, महिला जिल्हाध्यक्ष अलकाताई बोरुडे तसेच इतर जी कार्यकर्त्याची निवड झालेली यांना महाराष्ट्र प्रदेश संघटक राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ नामदेवराव चांदणे यांच्या माध्यमातून सर्वांना हार्दिक शुभे शुभेच्छा देतो आणि त्यांचे पुढील वाटचाल चांगल्या चांगल्या प्रकारे हो अशी सद्भावना व्यक्त करतो.
या कार्यक्रमाला साहेबराव पाचरणे, पिनू भोसले, अण्णा विरकर, ज्योती साठे, सुनील मिसाळ, श्रीशंकर कनगरे, संजय वाहुळ, सुधीर कोलते, सुनील धाडगे, कावेरी भिंगारदिवे, स्वाती साठे, संजय शिंदे, दिलशाद शेख यांसह जिल्ह्यातील अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.